दिवसांमागून अनेक दिवस जात होते. अहिल्या आणि अशोकसुंदरी दोघींचं लग्नाचं वय होतं. देवी पार्वती आणि महादेव अशोकसुंदरीचं लग्न नहुष राजाशी लावून देतात. लग्न खूप जल्लोषात साजरं होतं. शास्त्रात दिल्याप्रमाणे सर्वात मोठं दान हे कन्यादान आहे आणि ह्या दानाचं पुण्य आणि हे दान करण्याचं सौभाग्य महादेव व माता पार्वतीला अशोकसुंदरीमुळे प्राप्त होतं. आता सर्व देवांची नजर ही अहिल्येवर होती, कारण तिच्यासारखी स्त्री न भूतो न भविष्यती अशी होती. सरस्वती मातेच्या सानिध्यात राहिल्यामुळे अहिल्या पण शांत स्वभावाची व भोळी होती आणि नारद व दक्षामुळे वेदशास्त्रात निपुण होती. सर्वत्र तिच्या लग्नाची चर्चा होत होती आणि नारदाकडून ब्रह्मदेवाला सर्व वार्ता कळत होती. आपल्या मुलीच्या भोळ्या स्वभावाचा कोणी गैरफायदा करू नये, तिला कोणी फसवून तिला कष्ट पोहोचवू नये असं ब्रह्मदेवांना वाटत होतं. ब्रह्मदेव कितीही सृष्टीचे रचयिता असले तरी अहिल्या त्यांची मुलगी होती आणि बापाचं हृदय हे बापाचंच हृदय असतं. ब्रह्मदेवाला अहिल्येबद्दल खूप चिंता वाटत होती. एकदा अहिल्या ब्रह्मलोकात फिरत होती व ब्रह्मदेव आणि सरस्वती देवी त्यांच्या आसनावर विराजमान होते. ब्रह्मदेव अहिल्येच्या स्वयंवराचा विषय काढतात आणि ते देवी सरस्वती ह्यांना विचारतात की, देवी, आपली कन्या आता लग्नाच्या वयात आली आहे, तिच्या स्वयंवराबद्दल काय विचार आहे? हे ऐकून शांत मुद्रा असलेली सरस्वती माता उत्तर देतात की, त्याबद्दल माझ्या मनात पण आलं होतं, तिचं स्वयंवर सुद्धा करायला हवं, पण त्यावर अहिल्येचं मत सुद्धा महत्त्वाचं आहे. जर तिला पण ह्या चर्चेत सहभागी केलं तर बरं होईल. हे ऐकून ब्रह्मदेव अहिल्येला आवाज देतात आणि काही क्षणात अहिल्या येते. तिची सुद्धा ती शांत मुद्रा अविचल असते आणि तितक्यात तिथे नारदमुनी सुद्धा उपस्थित होतात. अहिल्या ब्रह्मदेव, देवी सरस्वती आणि नारदमुनींना वंदन करते. नारदमुनींना पाहून देवी सरस्वती देवी सांगतात की, अगदी उत्तम वेळेत आलात मुनिवर. नारदमुनी ब्रह्मदेव आणि सरस्वती देवींना नमस्कार करतात आणि नेहमीप्रमाणे नारायण नारायण करत जयघोष करून वातावरणातील पावित्र्य वाढवतात. ब्रह्मदेव कसलाही विलंब न करता सरळ विषयाला हात घालतात आणि बोलतात की, अहिल्या, तुझं वय आता स्वयंवरासाठी योग्य आहे. माझी आणि सरस्वती देवींची इच्छा आहे की तू तुझं मत सांगावं. हे ऐकून अहिल्या सांगते की, स्त्रीने जन्माला आल्यावर आपल्या वडिलांच्या, लग्न झाल्यावर पतीच्या आणि वृद्धकाळी आपल्या मुलांच्या आज्ञेत राहायला हवे. तुम्ही जी आज्ञा करणार ती मला मान्य आहे. तिचं हे उत्तर ऐकून हर्षभरित झालेल्या सरस्वती देवी म्हणतात की, शब्दांचे वापर करणं कोणी तुझ्याकडून शिकावं, पण आम्हाला तुझ्या लग्नाची काळजी आहे म्हणून तुझं मत ऐकण्याची आमची इच्छा व्यक्त केली. तू सुद्धा स्वयंवर करावं अशी आमची इच्छा आहे, पण जर तू तयार असशील तर पुढे चर्चा करू. हे ऐकून अहिल्या सांगते की, चर्चा पुढे सुरू करावी, माझा स्वयंवरासाठी होकार आहे. ब्रह्मदेव, सरस्वती देवी आणि नारद मुनींना पुढे चर्चेसाठी होकार भेटतो. अहिल्येसाठी कोणता वर हा सुयोग्य आहे असा प्रश्न ब्रह्मदेवांकडून उपस्थित केला गेल्यावर सर्वत्र प्रश्नचिन्ह उभे राहते. त्यावेळी ब्रह्मदेव नारदाला विचारतात की, हे नारदा, संपूर्ण त्रैलोक्यात भ्रमण करणारा तू उच्च मुनी आहेस. जर तुलाही एखादा सुयोग्य वर माहिती नसेल तर तू वर शोधण्यात माझी मदत कर. हे ऐकून नारद सांगतो की, हे त्रैलोक्य, हे आकाश आणि पृथ्वी अनेक वीरपुरुष तसेच विद्वानांच्या जन्मामुळे पावन झाली आहे. त्यातल्या एकाची निवड करणे म्हणजे समुद्रात पावसाच्या पाण्याचा थेंब शोधणे असे आहे. त्यामुळे माझ्या विचारांना मर्यादा येत आहेत. आपण स्वयंवरासाठी जर एखादा पण किंवा एखादा आव्हानाचं आयोजन केलं तर वर शोधणं सुलभ होईल. नारदांनी दिलेला हा उपाय सर्वांना मान्य होता. ब्रह्मदेव ह्या आव्हानाची घोषणा संपूर्ण देवलोक, पृथ्वीलोक, पाताळलोक सर्वीकडे करायला सांगतात आणि ब्रह्मदेवांची आज्ञा मानून नारदमुनी सर्वत्र ह्या आव्हानाची घोषणा करतात. ज्यावेळी हे आवाहन इंद्र ऐकतो त्यावेळी त्याला खूप आनंद होतो, कारण त्याला आता अहिल्या भेटेल अशी आशा असते आणि तो तिला मिळवेलच ह्या गैरसमजात राहतो. ठरलेल्या दिवसाच्या दोन दिवस अगोदर ब्रह्मदेव त्या सर्व देव, राजे व असुर ऋषीमुनी ह्यांना ब्रह्मलोकात बोलावतो ज्यांना अहिल्यासोबत स्वयंवर करायचे होते. पृथ्वीवरून मोठमोठ्या वंशातील राजे महाराजे आले होते. त्यातले अनेक चक्रवर्ती सम्राट होते. असुरांमध्ये अनेक मोठमोठे असुरराज आले होते ज्यांनी एकेकाळी संपूर्ण असुरराज ताब्यात घेतले होते आणि काही घेणार होते. देवांमध्ये अनेक देव आले होते व साधू आणि ऋषीमुनींमध्ये गौतम ऋषींसारखे अनेक ऋषी आले होते. स्वर्गातून इंद्र व चंद्र हे दोघे आले होते. पहिल्यापासून देव आणि दानवात वैर असल्यामुळे इंद्राला असुरांना पाहून बराच राग येतो आणि त्यांचा अपमान करण्याची संधी इंद्र शोधत होता. इंद्र चंद्राला आणि चंद्र इंद्राला पाहून आश्चर्यचकित झाला, कारण त्या दोघांना अहिल्यासोबत विवाह करण्याची इच्छा होती. अहिल्या होतीच इतकी सुंदर आणि गुणवान की तिच्यासोबत विवाह करण्यासाठी देव, दानव, राजे सर्वजण तयार होते. पुढील katha पुढील भागामध्ये पाहूयात. तुम्हाला सांगितलेली katha आवडत असेल तर नक्की आपल्या स्वामी समर्थांची कृपा चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.